गुरुवर गंगागिरी महाराजांच्या सालाबादप्रमाणे याही वर्षी अत्यंत भव्य दिव्य आणि मोठ्या प्रमाणात सप्ताह या ठिकाणी साजरा होतोय. मागच्या वर्षी माझ्या मतदारसंघामध्ये पंचाळे या गावी रामगिरी महाराजांच्या आशीर्वादाने सप्त्याचं नियोजन करण्यात आलेलं होतं. आमच्या सर्व तालुक्यातील बांधवांनी अतिशय उत्सुकताचं स्वागत केलं. आज या ठिकाणी या सप्त्याचा प्रथम दिवस असल्यामुळे आणि महाराजांनी मला पर्सनली आमंत्रित केल्यामुळे या ठिकाणी येणं माझं क्रमप्राप्त होतं. महाराष्ट्रातल्या आणि प प्रामुख्याने पश्चिम या दोन्ही तिन्ही जिल्ह्यामधल्या आमच्या खूप भाविकांचं आणि वारकऱ्यांचं हे सप्ताह हे श्रद्धास्थान आहे. दरवर्षी सप्त्याला लाखो लोक या ठिकाणी येतात आणि श्रमदान करतात, अन्नदान करतात. त्यामुळे ह्या सप्त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि त्यासाठी या सप्त्याच्या निमित्ताने, शुभारंभाच्या निमित्ताने माझं येणं झालं हे मी स्वतःला फार भाग्यवान समजतो. आणि या ठिकाणी येण्यासाठी मी आज सकाळीच मुंबईवरून निघालो आणि जाणीवपूर्वक या ठिकाणी आलेलो आहे. या सप्त्याचा आमच्या सर्व बांधवांचा उत्साह पाहिल्यानंतर आम्हाला मला कल्पना आहे की ग्रामीण भागामध्ये आणि आमच्या तरुण मंडळी, विशेषतः तरुण मंडळी फार मोठ्या प्रमाणामध्ये अध्यात्मामध्ये या ठिकाणी सहभागी होतात आहे. हे पाहून रामगिरी महाराजांनी सुरू केलेल्या या सप्त्याचं मला मनापासून कौतुक वाटतं. गंगागिरी महाराजांच्या प्रित्यर्थ हा या ठिकाणी सप्ताह दरवर्षी भरत असतो आणि अनेक लोकांना त्याचा लाभ या ठिकाणी होतो.
बरं, मागच्या वर्षी तुमच्या जिल्ह्यामध्ये हा सप्ताह पार पाडला होता, एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत राहिला होता. या वर्षीचा उत्साह कसा वाटतोय?
नाही, यावर्षीचा उत्साह त्याच्या तोडीचाच आहे, तो काही विषय नाही. आणि इथले लोकल जे आमदार आहेत खैरनार सर, बोरनारे सर, ते पण या ठिकाणी सहभाग नोंदवत आहे आणि इथले सगळे ग्रामस्थ, तरुण मंडळी आमची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवत आहे. हा सप्ताह शंभर टक्के यशस्वी होईल, आनंदाने यशस्वी होईल आणि महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या वारकरी सांप्रदायिक लोकांना या ठिकाणी या सप्त्याचा लाभ मिळेल.